हे बघा टी व्ही, हो सॅमसंगचा टी व्ही आहे ना, शेगडी पण आहे, नवीनच शेगडी आहे, कोणाच्या चोरून. हे सायकल आहे ह्या दोन्ही, इलेक्ट्रिकचं सामान आहे. इथे पुन्हा सायकल आहे. काय शंभर शंभर रुपयात लोअर आहे, दीडशे. तर काय या दीडशे रुपयात चप्पल आहे. क्या प्राइस है वो? तर काय साडेतीनशे रुपये. कितने में जीन्स भैया?
दो सौ रुपये भैया, दो सौ.
हा गाईज बघू शकता बघा शेगडी वगैरे आतमध्ये टी व्ही पण आहे, ओव्हन पण आहे, कुकर पण आहे, सगळंच भेटून जाते.
भात बनवायला कुकर आहे,
ॲक्वागार्ड वॉशिंग मशीन पण आहे. आपण इतवाऱ्या बाजारात आलो आहे, चोर बाजाराचं सामान बघायला. आपल्या अमरावतीचा चोर बाजार कसा असते काही काही जणांना माहीत आहे, काही काही जणांना माहीत नाही. तर चला गाईस आपण चोर बाजार बघू. आपल्या इथचा अर्धा तर बघितला, आता पूर्ण बघू. शंभर शंभर रुपयात शंभर शंभर रुपयात आहे कपडे हे वाले. काय शंभर शंभर रुपयात लोअर आहे, क्वालिटी बघू शकता.
एक सौ रुपये,
किती म्हणते? दीडशे. तर काय या दीडशे रुपयात चप्पल आहे, बघू शकता किती पुरा लाटच आहे. चांगले आहे नाही? हो दे. दीडशे रुपये चप्पल घालून पाहता का? तर काय अजून झाली ना चप्पल झाली गाईस. चला दुसरा पाहू अजून समोर आपला अमरावतीचा चोर बाजार आहे. तिकडे पन्नास रुपयात काहीतरी विकत आहे, पन्नास रुपयात ड्रेस आहे, ढाईशे रुपयात. चला समोर बघू. इकडे पण शंभर शंभर रुपयात कपडे आहे इकडे. आणि इकडे बघू अजून पुढे, इथे पण चपलाच आहे.
अडीचशे रुपये दोन चप्पल आहे. आणि हे बघा ड्रेस कपडे, हे बघा बघा मस्त शूज आहे. क्या प्राइस है वो? तर काय साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये शूज आहे. आणि चप्पलला पण आहे, कपडे पण आहे, ड्रेस. हा शर्ट पाहिजे का? टी शर्ट पाहिजे ना, टी शर्ट चांगला आहे. हे बघा मस्त हे आहे, कपडे पण चांगले आहे.
काय काय
सेल your soul.
नाही माहिती नाही गॅरंटी सत्तर रुपये.
चला आता समोर जाऊ. घेता काय काही?
एक पाच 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 दो मला आ- आवडलं तर घ्यायला.
मला तो तसा लोअर आहे. कितने में जीन्स भैया?
दो सौ रुपये भैया, दो सौ.
तर गाईज दोनशे रुपयात जीन्स आहे, मस्त क्वालिटी जराशी चांगली वाटून राहिली.
हे बाबा अरे हा दोन दोनशे रुपये.
दोनशे रुपयात. तुला आवडते ना? नाही पण लहान आहे ना तो, मोठा पाहिजे, मोठे साईज पाहिजे.
हा, आता मोठं बी आहे ना याच्यात.
तुला आवडते ना अशी वाले काहीतरी?
हे अँकल मध्ये पाहिजे.
तर काय हा गाईज बघू शकता टी शर्ट वगैरे पण आहे, मस्त क्वालिटी चांगले बघू शकता.
समोर समोर पाच दो एक एक
आणि इथे अंगठ्या वगैरे पण लागल्या, बघू शकता अंगठ्या, हे चेन, कबर्ड, हे ते जुने सेकंड हँड आहे सगळं सामान. चो चोरीचं तर नाही म्हणता येत आहे नाही का रे? चोरीचं नाही आहे हे. नावासाठीच चोर बाजार आहे. ह्या इकडे भेटते लागन तर चोरीचं, ह्या इकडल्या पट्ट्यात जसं वाटून राहिलं. आणि इथे चेअर पण आहे, नवीन चेअर दिसून राहिलाय बसल्या. आणि इथे सेकंड हँड टायर पण आहे, टायर टेबल आणि या चेअर आहे, हे नवीन नवीन टेबल. आणि इकडे ग्रिल आहे, इथं सामान बघू. इथे टायर पण आहे, हे बघा टायर, इथे सामान चक्रे वगैरे हे ते एवढं काही खास नाही आहे. ह्या सेकंडमध्ये ग्रिल आहे पण शोरूमच्या भावात विकते हे पूर्ण आहे नाही काय. <laughs> हे बघा टेबल, आपल्याला तो टेबल पाहिजे झाले का? जाऊ दे, चल पुढं.
तो आपण मागे नेला होता.
हा तर काहीच बघा सेकंडमध्ये सायकल पण आहे इथे विक्री. आणि हे आणि इथे सायकल गाडी आहे का? गाडी नाही आहे रे ते, गाडी दुसऱ्याची आहे. ड्रम पण आहे, ड्रम, पलंग, हे राईस रॅक पण आहे. आणि हे बघा किती माल चालला. इथं टेबल पण आहे, इकडे टेबल आहे.
हे नेले होते ना आपण पहिले.
हा टेबल नेला होता आपण मागा. इथे पण काउंटर वगैरे आणि ग्रिल आहे. आणि हे बघा गाईस, इथे काही सामान आहे पण ते आपल्या काही कामाचं नाही आहे. चला पुढे जाऊ आपण, बघू. खूप मोठं मार्केट आहे.
काय प्रेस प्रेस आहे, तेल आहे.
इथं आहे प्रेस वगैरे, डेग वगैरे इथं पण आहे. आणि इथे इलेक्ट्रिक शेगडी पण आहे. हा लाईट आहे का रे?
कुठं
हा लाईट आहे का काय आहे? इथे इलेक्ट्रॉनिक सामान आहे सगळं, बघू शकता गाईस. आपल्याला अरे हेडफोन आहे का चांगले? हेडफोन पाहिजे होते ना. तर चला पुढे
समोर बी अजून मार्केट.
समोर बघू, समोर भरपूर काही आहे. ते सीड्या पण आहे, नवीन आहे यार, हे नाही आहे. चला पुढे जाऊ. हे सीड्या
हॅलो, मी इकडे आहे रे इतवारा. हा हा
ब्लॉग बनणार आहे.
हा
हा हा Gaurav virulkar.
हा हा
तर काही तिथे चपला पण आहे.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, येतो ना मग.
सेक शंभर शंभर रुपयात चपला आहे, पन्नास शंभर रुपये या रेटमध्ये इथे चपला भेटते.
अं, किती वाजता यायला लागते? सात वाजता.
आणि इथे टेबल आहे सगळे लागलेले.
सात ना? ठीक आहे, ठीक आहे ना.
हे बघा, आपण सध्या इतवाऱ्यातच आहे.
हा, अबे मी काय म्हटलं, ते कुर्ते ते ब्लॅकच असतात ना?
हे बघा,
अबे ते यार, ते मागच्या वर्षीचे कुर्ते भेटे याच्यापेक्षा बैल मारेपेक्षा आतापर्यंत भेटला नाही राजा मला तो जवळ.
तर काही इथे सोफा पण लागलेला आहे. हे बघा, सेकंड हँड हा सोफा आहे मस्त, इथं बसलेले आहे सोफ्यावर. आणि इथे पण टॉप आहे.
हा,
अबे अरे हे त्याचा टॉप टॉप कामात येते ना.
हे कोणत्या तो कोणत्या ते पैशासाठी कुराळा कौलाची.
हा हे बघा गाईस, कुऱ्हाड आहे इथं, सगळंच आहे, बघू शकता. आणि इथं सगळं हे इथे पण लागलेलं आहे. इथे इथे नवीन नवीन आहे, पेचकस पाणी वगैरे इथे नवीन भेटते. चला चलो समोर जाऊ आपण. इकडे अंदर वाटते ना, अंदर नाही आहे.
नाही नाही, अंदर इकडून ते तिकडेपर्यंत जाते.
हे बघा, अरे लहान लेकराचे टायर पण आहे, लहान लेकरा गाडी वगैरे ठेवू शकता. ते डेक वगैरे येते, मिक्सर फ्रीज ओव्हन पण दिसून राहिला. हा गाडीची टाकी आहे. अबे मिलिंद, त्या गाडी त्या गाडीची टाकी टाकी आहे गाडीची.
काय काय का थोडं
टी व्ही एसची आहे ते. ते कलर बदलवता येते ना. बॉटला वगैरे काही पण भंगारचं सामान भेटते इथे. हे बघा घड्याळ पण आहे, चालू घड्याळ आहे. मोबाईलचे चार्जर वगैरे,
डंबेल्स आहे पण डंबेल्स लय महंगे महागे
डंबेल्स पण आहे. शोरूमच्या भावात विकते ते, शोरूमच्या भावात विकते.
हा, कमी जास्त मध्ये देणार.
तो ब्लेड वगैरे सगळं, समोर ब्लेड येते बघू शकता. आणि इकडे पण समोर आहे, तिकडे टायर वगैरे गाडीचे, इंडिकेटर, गाडीचे इंडिकेटर.
एका ह्याच्यात आपण असं
हा तसं येत आहे तर कप. चला काय समोर जाऊ अजून. ते पण काहीतरी रिमोट आहे. अरे C C T V camera आहे तो तर. हे काय रे, कथील आहे का ते? कथील आहे, एक कथील दहा रुपयाला म्हणते, माहीत नाही. अबे वजनाचे काटेही आहे. तर काहीच बघा, तर वजनाचे काटे वगैरे आहे.
कुऱ्हाडा काही काही वाटू राहिले.
तू पाहता काय? गाडी आहे, लहान लेकराच्या गाड्या, वजनाच्या काटा आहे.
कुऱ्हाडा कुऱ्हाडा मस्त वाटू राहिला रे.
कुऱ्हाड घ्यायचे आहे तुले?
पण ते हवे माहिती आहे का, कधीच कमी करायला नाही वाटलं लवकर.
कमी नाही करत, डायरेक्ट शोरूमचाच भाव सांगते, डायरेक्ट जसं कंपनीतून बनवून आणला.
नाही, बाकीच्या वस्तू कमी याच्यात भेटून जाईल, पण ते ते डबा डंबेल
हे डंबेल्स पण आहे. जिमचं सामान लय भेटते इथं. अबे हा स्पीकर आहे का काय?
स्पीकरच आहे ते.
स्पीकर आहे का?
हा,
नाही बघा, काहीच मस्त हे भेटून राहिलं आपलं. हातोड्या वगैरे हे ते सगळं नवीन सामान आहे, नवीन आयटम आहे. आणि इकडल्याच साईडनं इथून खतम झालं वाटतं, आपल्याला रिटर्न मारावं लागेल नाही?
त्या साईडवर जावं लागते इकडून.
तर काही चला
चालूच आहे, एंडिंग पर्यंत भेटते आपल्याला तिथपर्यंत.
आखरीपर्यंत आहे काय? इकडून जाऊ ना मग.
आपण अर्ध्यातच आलो म्हणजे चाल ना, असं असं चाला, असं पलटू मग का त्या बाजूने, कारण का काही गल्ली गल्लीत मोबाईल भेटते.
इकडे पण तेच आहे, हातोडा आहे बा, सायकलला ठेवलेला आहे, सायकल आहे विक्रीसाठी. आणि काय ते मोबाईल फोन लिहिला तो टेबल. अबे एल ई डी आणि नाही टी व्ही आणि या साईडनं पाहिजे. तर काहीच बघा इथे टी व्ही पण आहे विक्रीला. हे बघा टी व्ही,
शेगडी पण आहे.
अहो सॅन्सुईचा टी व्ही आहे ना. शेगडी पण आहे, नवीनच शेगडी आहे, कोणाच्यातून चोरून आणली काय माहीत.
हॅलो
डेक पण आहे बघा काहीच, पिंजरे वगैरे.
हॅलो
सायकल आहे, सायकलला विक्री, ते डेक वगैरे. हे बघा सामान आपलं सगळं.
हॅलो,
हे प्लंबिंगचं सामान आहे सगळे, नवीन असतं रे. हे सायकल आहे ह्या दोन्ही, इलेक्ट्रिकचं सामान आहे गाईस. इथे पुन्हा सायकल आहे, गाडीचे मिरर, सायकल आहे. आणि इथून मला वाटतं खतम झालं रे I think. तेच टेबल वगैरे इथं सेकंडमध्ये टेबल आहे. चला समोर इथून खतम झाला तर रिटर्नमध्ये जर गेलो ना अजून अजून भेटते.
मोबाईलचे अरे त्या गल्लीत कुठतरी मोबाईल मोबाईल उभा.
तर काही चला आपण पुढे जाऊ. हे बघा सेकंड हँड खुर्च्या पण आहे. हे आहे टेबल, हे सेकंड हँड तर नाही आहे, हे नवीनच दिसून राहिलं आहे. आणि इकडे दुकान आहे, फक्त ते कलर मारलेले आहे म्हणते.
फक्त कलर मारलेला आहे.
तर चला आ
डबल पेट दिवाण, डबल बेड दिवाण.
हे बघा सेकंड हँड टाकी पण आहे पाण्याचे. आणि हे सेकंड हँड टायर आहे, गाडीचे टायर आहे, टू व्हीलर टू व्हीलरचेच आहे हे, टू व्हीलरचे टायर वगैरे. आणि इथे पण इलेक्ट्रिक सामान आहे वगैरे, काही पण आहे टायर वगैरे इथे. आणि त्या साईडनं पण आहे, त्या साईडनं काय सामान आहे? हे काय गोटे आहे तिथं, वजनाचे गोटे आहे, वजनाचे गोटे, टेबल. जो टेबल पाहिजे होता मला तो नाही भेटून राहिला. ते हेल्मेट पण आहे, गाडीचं हेल्मेट, डंबेल्स. हा टी टेबल पहा काय, टिपाई टिपाई म्हणते याला, टिपाई. हो टिपाई कम जबरदस्त आहे. तो काळा काचेचा आहे, तोही चांगला आहे, नवीनच दिसून राहिले बाबा. हे बघा डंबेल्स गाईज. चला पुढे जाऊ. टिपाई आहे घरी. इथं सेकंड हँडमध्ये भांडे कोणाला लागले तर इथं भांडे पण आहे. <laughs> सेकंड हँड मागे गंज घेतला होता मी तिथून. हे हा हातोडा वगैरे बघा, सायकल. आणि इकडे आतमध्ये गेल्यावर गाडीचे रिंग वगैरे आहे. इकडे आतमध्ये बघा, इकडे गाडीच्या रिंग वगैरे, सायकलच्या रिंग, शेगड्याचे. आणि इकडे पण सायकल आहे, पुढच्या वगैरे सायकल, सायकलचे टायर. इकडे पण गाडीचे टायर, फोर व्हीलरचे टायर आहे. आणि इथे पण आहे मिट्टूचे पिंजरे वगैरे. बम आहे सामान. पायता पायता आपण खतम होऊन जाऊ, पण सामान नाही खतम होईल. हे बघू शकता. चैन आहे, चैन तर बम माग सांगितली होती मागवा, थोडं विचारा. हां नाही राहू दे आता.
शंभर दीडशे रुपये
आणि हे सेकंडमध्ये टायर आहे मग
कवर पाहिलं मग मोबाईलचे कवर पाहिजे
कुठे मोबाईलचे कवर? तर काही इथे बटन आहे, मोबाईलचे कवर बघू शकता. ते मोबाईलचे कवर आहे बघू शकता, पूर्ण मोबाईलचे कवर आहे. आणि चला पुढे जाऊ. लाईट वगैरे, एल ई डी. अभि भाई ना एल ई डी लाईट आहे ना, हे
काहीतरी चांगले पाहिजे.
कामाचे नाही आहे ना की चालू नाही आहे ते. घड्याळ पण आहे इथे, भांडे वगैरे इकडे, खेळणे. चला समोर जाऊ. चलता मोबाईलचे कवर पाहता काय?
कवर पाहिलंच ते एखादं चांगलं.
त्या मोबाईल लागते का पण? हां मॉडेल पाहा लागते ते कोणता आहे. हे कवर आहे. मिलिंद मोबाईलचं कवर पाहतो म्हणते, मुश्किल आहे मिलिंद. कोणता मोबाईल आहे?
रिअलमी आहे काय? अं, तर काही मिलियन कवर पाहत आहे. इकडल्या साईडनं पण हे आहे टायर आणि सेकंड हँड. आणि इथं समोर भांडे आहे आणि इकडे पण टायर वगैरे आहे विक्रीला सेकंडमध्ये. भेटला काय? मुश्किल आहे मिलिंद. तर काय चला कवर तर भेटलं नाही. आता आम्ही समोर जाऊ. हो आता इथं भांडे आहे ठेवलेले. हे बघा पी सी ठेवलेला आहे. <laughs> ते समोर खुर्च्या पण आहे आणि इथे भांडे वगैरे. इथे पण मार्केट पूर्ण फुल भरलेलं आहे आज गर्दी. इथे पण मोबाईलचे कवर भेटले. इथं पण आहे भेटते इथं भांडे वगैरे. हे बघा सामान, घड्याळ आहे इथं, घड्याळ खुर्च्या. इथं पण सेकंड हँड खुर्च्या. तर काही आम्हाला इथे पण कवर भेटलेलं नाही आहे. समोर जाऊ अजून. इथे पण टायर आहे, खुर्च्या आहे बसायच्या आपल्या चेअर. आणि इकडल्या साईडनं टायर इथे याला सनमायका म्हणते ना, ह्या सनमायका आहे. आणि इकडे पण टायर आहे. इकडे आपलं कपडे आहे, व्हाईट कपडे नवीन आहे, पन्नास शंभर रुपयाचेच असेल ते. तर चला पुढे जाऊ. इकडे पण हे आहे, इकडे पण स्वस्त. हो तर काहीच बघा आता इकडे आतमध्ये गेल्यानंतर इकडे इकडेच आहे ना अंदर. हे बघा समोर टी व्ही दिसत आहे. हे टी व्ही अन अंदर अजून आपल्याला हे भेटते. तर चल हा रॅकेट आहे का?
हा
हां काहीच बघा ते भांडे वगैरे. ते जरासं आपण इकडं उजव्या डाव्या हातावर येताना डाव्या हातावर पाहिलं तर बघा शेगडी वगैरे आतमध्ये टी व्ही पण आहे, ओव्हन पण आहे, <laughs> कुकर पण आहे, सगळंच भेटून जाते आपल्या अमरावतीच्या चोर बाजार.
भात बनवलं कुकर आहे.
टी व्ही बघा किती मोठी आहे, पण जुनी टी व्ही आहे. आणि इकडे हे बघा हे सामान, हे स्टँड काय रे?
हा
अरे ऑपरेशनचं सामान पण आहे. हे बघा ऑपरेशनचं सामान. <laughs> बघा बघा किती मोठं आहे.
हॅलो हा दादा काय
हे बघा इकडल्या साईडनं पण आहे.
आम आमदारचा पुरं येणार तुम्ही?
हे बघा गाईज इकडे मोबाईल पण आहे, सोनीचं काहीतरी पडलेलं आहे कुठं, हे पण आहे.
हा हा हा
आणि इथे पण बघा
हा
सामान आहे. इकडे मोबाईल पण मिळते काही. अंदर जरासं अंदर आलो आपण.
बस आता येतो मी पंधरा वीस मिनिटात वापस. म्हणजे जरा पोचला मी व्हिडिओ काढून आल्याबरोबर तुम्हाला फोन लावतो.
मी काय म्हटलं, जमत असेल तर हॅलो, तुम्ही तिथंच आहे ना कॉलनी?
हे बघा इकडे टी व्ह्या वगैरे स्पीकर आहे, फोन पण आहे, टेलिफोन पण आहे तिथे ठेवलेला आहे बघा, टेलिफोन आहे.
मी म्हटलं एक काम कर ना मग, आपल्या तर एक काम करा, तुम्ही घोडे घेऊन वरती चालले जा तुम्ही तिकडं.
आणि इथं सामान आहे, गाडीचे सीट आहे,
तुमची घोडे आहे का तिथं?
हे आहे कवर आहे, गाडीचे सीट कवर पण आहे. अरे वॉशिंग मशीन पण आहे.
घोडे मंदिरात राहू देता, नाही तर मग घरी
आणि हे आहे, अ हे काय आहे बाबा, ॲक्वागार्ड वॉशिंग मशीन पण आहे.
हा ते
काही आपल्याला इथे शूट घेताना काही काही जण मनाई करून आले आपल्याला शूट घ्यायला, तर म्हणून आपण इथे काही शूट घेऊ नये, तर समोर घेऊ आपण. तर चला समोर जाऊ आपण आता. इकडे जाऊ, इकडे पण मस्त सामान आहे. हे बघा डी व्ही डी वगैरे. अबे जी टी पी एलचा सेटअप, अबे मिली जी टी पी एलचा चालू नाही का?
चालू चालू नाही नाही त्याचं ते हे करायला लागते काय म्हणते, म्हणजे कार्डावरून मेन असते ते, त्याच्यावरून नाही
हां. आणि हे काय आहे रे बा, हे काय, हे काय कोणतं कंदमूळ आहे? हा कूलर. इकडं समोर हे आहे आणि इकडे शेगड्या वगैरे आहे, समोर शेगड्या आहे, इथे पण सामान आहे. आणि इथे मोबाईल भेटून राहिले आहे. बघा सेकंड हँड टायर इकडे पण आहे. आपण आतमध्ये आलो आहे इतवाराच्या अंदर, जेव्हा रविवारच्या दिवशी भरते. आणि इथे पण सामान आहे, ते सामान पूर्ण भंगार आहे.
याच्यानं माझे केस शिबे होते.
ये ना ते घरामध्ये काय स्वस्तच भेटते ते, दोनशे तीनशेचा भेटते ते. इकडे टेबल आहे, इकडे टेबल आहे. समोर आता आपण अर्ध्याहून जास्त फिरलो आहे मार्केट. आणि इकडे इकडे पण हे तर सगळं नवीनच आहे रे भावा, खुर्च्या वगैरे. हे बघा खुर्च्या. तर काय चला हे चाललं कबड, आपल्याला जसं पाहिजे तसं भेटून नाही राहिलं.
हे सकाळी सकाळी पाहिजे, सकाळी यायला लागते.
प्लॅस्टिकमध्ये पाहिजे होतं. सकाळी आलो रे आपण, आता किती वेळ?
अरे ह्या टायमाला एकदम सकाळी सकाळी यायला लागते.
होय
हे काही काही जे सामान आपल्याला पाहिजे ते सामान मग चालले जाते लवकर लवकर.
ते आहे म्हणा, लोक घेऊन चालले जाते.
हम्म.
समोर चालून ना ते बघा इथे स्पीकर वगैरे, इन्व्हर्टर, हे बेल्ट,
ते मोबाईल आहे का काय होते पॅड एवढे मोठे
काय माहीत काय तर. आणि इकडल्या साईडनं काय काहीतरी आहे, गर्दी आहे इथे.
घड्याळ आहे, घड्याळ.
घड्याळ आहे काय? हो घड्याळ दिसून राहिलं ते बरोबर. आणि इथं पण हे आहे. तर अजून आलो इथे जरासं अजून काही काही भेटते. अरे जिमचंही सामान आहे ते, मशीना
जिमचं सामान लय
हे बा, हे जिमच्या मशीना, ओव्हन पण आहे खाली. आणि इथं नवीनच सामान आहे हे बघा.
इथे डबल कपडा मार्केट लागलं. तर आपल्याला त्याच साईडनं जायचं आहे. कपडे पाच पाच चालू होतो. बघा पडदे आहे, गाडी घराचे पडदे आहे जे लावत नाही का आपण, ते पडदे आहे. हे बघा हे पडदे आहे. काही इथं कपडे लागलेले आहे. तेच मगाशी बघितले आपण, त्या साईडनं होतो, आता या साईडने आलो. हे बघा कपडे, शर्ट, लोअर, दोनशे दोनशे म्हणते. पूर्ण गर्दीच गर्दी आहे. बघा गाईज दोनशे समोर इथे काही गर्दी नाही. इथं काही कपडे काही जास्त सेकंड हँड आहे म्हणून इथं काही गर्दी नाही आहे. आहे नाही काही जास्त सेकंड हँड आहे ना, घालून वापस टाकलेले आहे. हे इथे हे बघा गाडी वॉच बघा. तर गाईज बघा हे याचे दुकान आहे आपल्या मित्राचे. इथे याच्याजवळून काही काही घेत जा. तर गाईज असा आहे आपला इतवाऱ्याचा चोर बाजार आहे. मनासाठीच चोर बाजार आहे, पण असा इथं काही अशा चोरीच्या वस्तू काही दिसत नाही. आपण तर पाहिल्याच आहे. तर आता आपण इथून निघू. आपण आपला बघा इथे पण साईडनं कपडे आहे, इथून पण हे आहे मध्ये, आणि इकडे आपला हा असा इतवाऱ्याचा चोर बाजार आहे रविवारचा. असा होता आपला चोर बाजार. पुन्हा तुम्हाला पूर्ण दाखवला. आज रविवार होता तर आज चोर बाजार भरते. चोर बाजार म्हणजे आता चोर बाजार तर म्हणता नाही येत, आपला इतवारा बाजारच आहे. असं काही वाटलं नाही तिथे चोरीच्या वस्तू होत्या म्हणून. सगळं जुनं नवीन सामान जे असेल ते होतं. पूर्ण शोरूमच्या भावात होतं ते पूर्ण. काही विचारलं जाऊ द्या. तर गाईज व्हिडिओ आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा की अजून कसे व्हिडिओ बनवू. म्हणजे अमरावतीत अजून कुठे काय मला काही एवढं माहीत नाही आहे, तर काही असेल तर मला सांगा. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. ओके बाय मित्रांनो.